KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. मुरूम येथील सिध्दय्याप्पा मंदिरात शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व अभिषेक. दुर्लक्षित मंदिराचा पाटील परिवाराकडून जीर्णोद्धार. उमरगा तालुक्यातील स्वातंत्र्यपूर्व काळातील मुरूम येथील सिध्दय्याप्पा देवस्थानचा पाटील परिवाराच्या वतीने जीर्णोद्धार करण्यात आला आहे. सुंदर कलाकृतीने साकारलेल्या मंदिरात बुधवारी शिवब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व अभिषेक संपन्न होणार आहे. यानिमित्त 2 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. मुरूम शहर हे एक ऐतिहासिक शहर म्हणून सर्वदूर परिचित आहे. शहरात आजही पुरातन काळातील अनेक मूर्ती आढळून येतात. मुरूम शहरात मयूर राजाचा राज्य होते तेव्हा मुरूम शहराला मयूरपुरम असेही म्हणत असल्याची इतिहासात नोंद आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून असलेल्या पुरातन काळातील व मागील अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या मुरूम शहरातील श्री सिध्दय्याप्पा मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे. 4550 स्क्वेअर फूट वसलेल्या 2 मजली मंदिराचे जीर्णोद्धार, सभा मंडपाचे काम काशी, श्रीशैलम व उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे चेअरमॅन तथा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष बापूराव पाटील व पाटील परिवाराने स्वनिधीतून करण्यात आले आहे. मंदिराच्या कामासाठी कर्नाटक राज्यातील बदामी व बनशंकरी येथून लाल कोरीव दगड व शिल्प मागवण्यात आले आहेत. अप्रतिम कलाकारी असलेल्या देखण्या मंदिरात मंगळवारी दिनांक 19 शिवभजन व जागरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर बुधवारी दिनांक 20 पहाटे 5 वाजता नारळी मठाचे श्री शिवब्र जय मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते शिवलिंग प्राण प्रतिष्ठापना व अभिषेक संपन्न होणार आहे. यावेळी श्री म नि प्र राजशेखर महास्वामीजी विरक्त मठ नांदगाव मुरूम येथील चरमूर्ती मठाचे श्री म नि प्र सिद्धमल महास्वामीजी व केसरगाव मठाचे श्री म नि प्र श्री विरंतेश्वर महास्वामीजी यांचे आशीर्वचन लाभणार आहे. तर सकाळी 11 पासून ट्रस्टचे अध्यक्ष बापूराव पाटील यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष बापूराव पाटील यांनी केले आहे.
ಮಾತಾಡ್ಲಿ. ನಮ್ಮ ಮದುವೆ ಆದ ನಂತರ ಸಿದ್ದಪ್ಪನ ಗುಡಿ ಬೀಳ್ತಿತ್ರಿ. ಸಿದ್ದಪ್ಪನ ಮಹಿಮಾ ಬಹಳ ದಾಂಡಿಗೆ ಅದ ರೀ. ಅದು ಒಂದು ಕಡೆ ನಾಗಸ್ವಾಮಿ ಇತ್ತು, ಒಂದು ಕಡೆ ಬೇವಿನ ಗಿಡ ಇತ್ತು ರೀ. ಅದ್ರ ನಂತರ ಯಾರು ಯಾರು ಪೂಜೆ ಮಾಡಲ್ದಾಗ ನಾ 8 ದಿನ ಶುಕ್ರವಾರ ಬರೇ ದೀಪ ಹಚ್ಚಿ ಬರ್ತಿದ್ರಿ ಸಿದ್ದಪ್ಪಗ. ಯಪ್ಪ, ಮುಂದೆ ಮಾದ್ರಗೌಡ್ರು ಮಕ್ಳಿಗೆ ಎರಡು ಮಂದಿಗೆ ಹೇಳಿದ್ರು, ಗುಡಿ ಕಟ್ರಿ ಅಂದು. ಗುಡಿ ಕಟ್ರಿ ಅಂತ ಮಾದ್ರಗೌಡ್ರು ಹೇಳೋಣ, ಸಾಹೇಬ್ರು ಬಾಪ್ರಗೌಡ್ರು ಯಾರ ಕೈಲಿ ಒಂದು ದುಡ್ಡು ತೊಗೊಂಡಿಲ್ರಿ. ಕುಡುಕ ಬಂದ್ರಿ, ಇವ್ರು ತೊಗೊಂಡಿಲ್ಲ. ಈಗ ಸ್ಥಾಪನೆ ಮಾಡಾರಿ ಭೀ ಮಂದಿ ಕುಡುಕ್ ಬರ್ಗತ್ತಾರ್ರಿ. ನಮ್ಮ ಮೈದನ ಯಾರ ಕೈಲಿ ಒಂದು ದುಡ್ಡು ತೊಗೊಂಡಿಲ್ರಿ. ಅವ್ರು ಗುಡಿ ಕಟ್ಟ್ಯಾರ್ರಿ, ಎಷ್ಟೋ ಡೊಯ್ ಹೋಗಂಗೆ ಕಟ್ಟ್ಯಾರ ನೋಡ್ರಿ. ಅಷ್ಟು ಚಂದ ಸಿದ್ದಪ್ಪ ಅವ್ರಿಗೆ ಆನಂದ ಮಾಡಲಿ, ಅವ್ರ ಮೊಮ್ಮಕ್ಳಿಗೆ ಅವ್ರದ್ದೆಲ್ಲ ಶಿಸ್ತು ಅಲ್ರಿ.
ಸಿದ್ದಪ್ಪನ ಮಹಿಮಾ ಭಾಳ ದಾಂಡಿಗೆ ಅದ್ರಿ, ಮಾಮೂಲಿ ಮಾತಿಲ್ರಿ. ಸಿದ್ದಪ್ಪ ಸತ್ಯವಂತ ಹನ ರೀ ಅವ. ಅವ್ರಿಗೆ ಪುಣ್ಯ ಹತ್ತಲಿ, ಚಲೋ ಮಾಡ್ರಿ ನಮ್ಮ ಸಾಹೇಬ್ರು ಬಾಪರಗೌಡ್ರು.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು?
ಕಮಲಾಬಾಯಿ ದಾನಪ್ಪ ಬಿರಾದರ್.
KARMDAND Marathi वृत, लढा सत्याचा.